अहो मावशी, अहो काकी, काका, मामा, अहो आजी, आली पहा आली घंटागाडी. आपल्या घरातील व परिसरातील ओला व सुका कचरा वेगवेगळा करून घंटागाडीमध्येच टाका. घंटागाडी आली आपल्या दारा, ओला व सुका कचरा टाका भराभरा. कचरा लाख मोलाचा.
स्वच्छतेचा ध्यास मनी ठेवूया, घंटा गाडी आली, चला कचरा टाकूया. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, इचलकरंजी स्वच्छ ठेवूया, स्वच्छ भारत.
आपल्या दारात येणाऱ्या घंटागाडीत ओला व सुका कचरा वेगवेगळा करून देणे बंधनकारक आहे, अन्यथा कचरा स्वीकारला जाणार नाही. जे कोणी कचरा वेगवेगळा करून देणार नाहीत आणि उघड्यावर अगर अंगणामध्ये कचरा टाकतील, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते. इचलकरंजी महानगरपालिका, इचलकरंजी, जनहितार्थ प्रसारित. अहो मावशी, अहो काकी, काका, मामा, अहो आजी, आली पहा आली घंटागाडी. आपल्या घरातील व परिसरातील ओला व सुका कचरा वेगवेगळा करून घंटागाडीमध्येच टाका. घंटागाडी आली आपल्या दारा, ओला व सुका कचरा टाका भराभरा. कचरा लाख मोलाचा.